रामटेक वन विभाग कार्यालय प्रादेशिक अंतर्गत येणाऱ्या पटगोवारी येथील रहिवाशी असलेल्या एका वृद्ध महिलेची एक गाय वाघाच्या हल्ल्यात ठार तर गोऱ्हा जखमी झाल्याची घटना नुकतीच काही दिवसांपूर्वी घडली. दरम्यान यावेळी वृद्ध महिलेला शासनाकडून योग्य मोबदल्याची आस असताना शासनाकडून फक्त अकरा हजार रुपयेच त्या म्हातारीच्या मस्तकी मारण्यात आल्याने तिने रामटेक वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयात येऊन वाघानं चाळीस हजाराची गाय मारली आणि अकरा हजार देता का साहेब असे म्हणत शासनाने ठरवून दिलेल्या निकषाबाबत संताप व्यक्त केला. कमलाबाई पुरुषोत्तम भोयर राहणार पटगोवारी असं संतापलेल्या वृद्धेचं नाव आहे. रामटेक वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय प्रादेशिक अंतर्गत येत असलेल्या पटगोवारी शिवारात नुकत्याच काही दिवसांपूर्वी गाय व गोऱ्हा चारत असताना अचानक वाघाने हल्ला चढवला. यात गाय ठार झाली तर गोऱ्हा जखमी झाला. आर्थिक विवंचनेला संघर्ष देत गोऱ्ह्याचे उपचार तर कमलाबाईने कसेबसे केले. मात्र या दरम्यान कदाचित शासन आपल्याला गायीचा मोबदला योग्य प्रमाणात देईल व त्यातून पुढे काहीतरी तडजोड करू अशी अपेक्षा तिने शासनाकडून केली असावी. मात्र शासनाचा केवळ अकरा हजार रुपयांचा मोबदला पाहून ती थक्क झाली. आता फक्त अकरा हजार रुपयात आपण काय आपण काय तरी करावे. गायीच्या मृत्यूने तथा गोऱ्हाच्या उपचारासाठी झालेल्या खर्चाची पोकळी कशी भरून काढायची असा प्रश्न कमलबाई पुढे उभे ठाकला आहे. याच विवंचनेतून तिने रामटेकचे वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय गाठून शासनाच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. गेल्या एक ते दीड वर्षांमध्ये विशेषतः वाघांकडनं मानवावर तथा पाळीव जनावरांवर होत असलेल्या हल्ल्यांच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कधी मानवावर तर कधी पाळीव जनावरांवर सातत्याने होणाऱ्या हल्ल्यांमुळे जनसामान्यात मोठा रोष उत्पन्न होतोय. मानव वन्यप्राणी संघर्ष टाळणे सहज शक्य होत नसेल तर शेतींना लागून असलेल्या जंगल परिसराला कुंपण करणे, वाघाची संख्या प्रमाणापेक्षा जास्त वाढली असेल तर काही वाघांना इतरत्र हलवणे आदी उपाय वन विभागाने करणे आज गरजेचं झाल्याचं काही तज्ज्ञ मंडळींचं म्हणणं आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.